So happy birthday. मोठ्यांच्या बर्थडेला आहे ना लाडू वाटतं ना, म्हणून त्यांनी लाडू वाटले तुम्हाला. हर्षद तिकडे बघ, इमॅजिका. मी पोहोचलेलो आहे वरद विनायक गणपतीचं दर्शन घेण्यासाठी. मंदिरामध्ये ना चरण स्पर्श दर्शन होतं. Hey guys, good morning and welcome to our new vlog. So आज आहे ना आम्ही स्टे केला होता पाली या ठिकाणी आणि आता आम्ही सकाळी सकाळी उठलेलो आहे, मस्तपैकी सर्व फ्रेश झालेलो आहे. हे बघा या ठिकाणी आई पण तयार आहे, पप्पा आता तयार होत आहे, संकेत पण तयार आहे, हर्षद पण तयार आहे. हर्षद तुझ्यापेक्षा जास्त मॅच्युअर दिसतोय, असे कपडे घालून घेतले तू. हर्षदचं चालू या ठिकाणी ब्लॉग अपलोड करणे, बिचाऱ्याचा ब्लॉगच अपलोड होत नाहीये.
नाही चालत इथं.
बाहेर गेला की कर तू आता. गाईज, तर आज आहे ना आमच्या आईचा birthday, so happy birthday. आणि कोणालाच लक्षात नव्हतं बघा, मला लक्षात होतं, म्हणजे त्यांना बी लक्षात नव्हतं पण मला लक्षात होतं.
माझ्याच लक्षात नव्हतं.
म्हणजे मला काय वाटलं की आज आहे ना 24-25 तारीख असेल म्हणून मी जस्ट तारीख बघितली, मला काय 30 तारीख आहे आज. मग मला लक्षात आलं की आईचा birthday म्हणला आज.
मलाच वाटलं आज 28 तारीख आहे.
हा ना, वाटतच नाही की 30 तारीख आली आणि आता आहे ना नेक्स्ट मंथ लागणार आहे, म्हणजे या वर्षाचा last month,
December.
Last day.
वर्षाचं नाही.
लास्ट डे नाही मग कशाचा, वर्षाचाच लास्ट मंथ लागणार आहे ना.
मग हो,
हा वर्षाचा लास्ट मंथ, बरोबर.
You are idiot.
शेवटचा महिना
तर आज आहे ना आईकडून आम्हाला पार्टी आहे. ये काय पार्टी आज आम्हाला?
चटणी भाकर.
चटणी भाकर का? हा, चटणी भाकर पण चालेल, कारण की काल आहे ना आम्ही चटणी भाकर खाल्ली होती ना, तर ती इतकी भारी लागली होती आणि आता पण आहे ना मस्तपैकी चटणी आणि भाकर खाऊ वाटते.
बाई, संकेतला रात्री बटाट्याची भाजी खायची पण खराब झाली आमची बटाटा.
हा, गरमीमुळे ना आमची बटाट्याची भाजीच खराब होऊन गेली.
मोय मोय.
जाऊ दे, तू ठेचा आणि भाकरी खाल्ले, भारी झालेली आहे एकदम मस्त. तर या ठिकाणी आता Rushi चं पण आवरलेलं आहे आणि आता आहे ना Rushi गाडीचं पण आवरून देतोय आणि आम्ही ना पूर्ण बॅग वगैरे सर्व डिक्कीत टाकले आणि हे जे टॉवेल आहे ना हे वरतून टाकलेले बॅगांच्या वरतून, कारण की ते ओले होते त्यामुळे. आणि आम्ही इतका सामान आणलेलं आहे ना खूप.
कामाचं कमी आणि बिनकामाचं जास्त आहे.
हा, आम्ही कामाचं काहीच सामान नाही आहे आणि नुसतं बिनकामाचं नुसतं जॅकेट, हुडीन फिडी. आम्हाला वाटलं खूप जास्त थंडी असेल पण थंडी बिलकुल पण नाही आहे आणि कॅब वगैरे त्याची काहीच गरजच नाही पडत आहे, कारण की आपल्याकडे गाडी आहे आणि गाडीमध्ये फिरताना आहे ना थंडी वगैरे तर काही वाजतच नाही. आणि हे दोघं बघा ना कसे खायला भिडले. अरे हावरे हो, सकाळी सकाळी लागले गोड गोड खायला.
सकाळचेच लाडू आहे मग ते.
मम्मीच्या बड्डेचे लाडू खाताय तुम्ही. मोठ्यांच्या बड्डेला आहे ना लाडू वाटतं ना, म्हणून त्यांनी लाडू वाटले तुम्हाला. घ्या आता, आता पार्टी बिल्टी नका मागू.
वाटले नाही, आम्ही घेतले.
हा, तुम्ही हावरेवाने घेतले.
मोदक पण आहे.
यस. आणि सामान बघा ना, इथं बॅग ठेवलेली, इथं बॅग ठेवलेली, त्याच्या खाली जॅकेट ठेवलेले आहे, गोदडी ठेवलेली आहे, इकडे टेड्या ठेवलेला आहे, बिचारा टेड्याचा कसा जीव गेला रे. आणि इथं संकेतची बॅग आहे, माग माझं जॅकेट आहे. बापरे, एवढं फुल झालेली ना गाडी. तर आता आम्ही चाललोय महडला वरद विनायकचं दर्शन करण्यासाठी आणि इकडचा रस्ता आहे ना, वाव, इतका भारी रस्ता आहे, पूर्ण मस्त जंगलाचा रस्ता आहे आणि असं घाटा टाईप आहे, पूर्ण घाट पण नाही आहे, फक्त वळण आहे रस्त्यामध्ये आणि इतका सुंदर रोड आहे ना, दोघं साईड घाटच आहे का हा?
घाटच आहे. घाटच आहे.
आणि दोघं साईडने ना मस्त भरगच्च झाड आहे, एकदम मस्त जंगल आहे. वाव, जंगल म्हटलं की लय भारी वाटतंय ना, एकदम ग्रीनरी ग्रीनरी मस्त वाटतं. रात्री किती मजा येईल या रोडने यायला, दिसणारच नाही पण काही भीती पण नाही वाटणार मग.
दिसणार नाही. नाही नाही वाटेल, पण ज्या आता समजा पलीकडचा व्ह्यू दिसतोय लाईट मुळे, बट तो व्ह्यू ब्लॉक होऊन जातो ना, जवळजवळच्याच झाडं दिसतात, मग लय मोठं वाटतं उलट नाईटला.
हा हा, तर संध्याकाळचा टाइम पाहिजे मग मस्त सर्व व्ह्यू एकदम भारी दिसला असतं.
4 4:30 नंतरचा.
पण चलो आता पण आहे ना एकदम मस्त दिसतंय सर्व. वाव, बघ ना समोर पण एक डोंगर आहे आणि किती भरलेलं आहे, पूर्ण झाडांनी भरलेला आहे तो, किती भारी वाटतं ना. ए मस्त आपण थांबू ना आता इथे, मस्त फोटो वगैरे काढू, थोडंफार रिलॅक्स होऊ.
चहा वगैरे घेऊ कुठे तरी, मग थांबू ना. मग ते बॅग वगैरे पण लावून घ्यायचे. तुम्ही बॅग व्यवस्थित लावलं नाही ना गाडी, ते बॅग पण नीट लावून घेतो.
ठीक आहे, तू बॅग वगैरे नीट लावून घे आणि तोपर्यंत आहे ना आम्ही फोटो वगैरे क्लिक करू मग. हर्षद हर्षद तिकडे बघ इमॅजिका. अरे पण ब्लॉग मध्ये दिसत नाही. हे बघ हे बघ हे बघ रोलर कोस्टर, ते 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 रोलर कोस्टर त्या साईडला. हे बघ एंट्री गेट आहे इमॅजिकाचं.
बाप, पण मी ते ऍडव्हेंचर नाही करू शकत.
वाव,
मी लईत लई वॉटर पार्क मध्ये जाईल.
वॉटर पार्क पानसट आहे, वॉटर पार्क शिर्डी सारखंच आहे, थीम पार्कच भारी आहे.
मी तर हा रोलर कोस्टर.
रोलर कोस्टर आणि ते पेंडुलम ते लय भारी आहे. हे बघ हे बघ हे बघ ते थांब ना इथे.
बघा तुम्ही तोपर्यंत सीएनजी टाकतो, उतरा.
अरे दीदी ऐक ना, मी माझी ट्रिप कॅन्सल करतो, आपण वॉटर पार्कला येऊ.
वॉटर पार्क नाही, हे थीम पार्क आहे. हिच्या स्नो पार्क पण आहे आणि वॉटर पार्क सुद्धा आहे, पण थीम पार्क सर्वात बेस्ट आहे, एक नंबर आहे. हे बघा ती जी रोलर कोस्टर आहे ना ती अशी वाकडी वाकडी, तिच्यावर एक असे म्हणजे एक ट्रेन टाईप असतं, एक डब्बा असतो, तिच्यावर आपण बसायचं, ते आपल्याला पॅक करतं, ते पूर्ण उलट फुलट उलट फुलट फिरवता.
नाही ना. हा ते असं. अरे दीदी, डिझनी मध्ये होत हे, आता आपल्या महाराष्ट्रात पण आलं.
अरे डिझनीच आहे, म्हणजे डिझनी टाईपच आहे, इमॅजिक आहे. हे बघा हे थीम पार्क आहे आणि तिकडे वॉटर पार्क आहे आणि इथे ना स्नो पार्क सुद्धा आहे, म्हणजे तिच्यात आहे ना स्नो असतो, जसं आपण मनाली काश्मीरला भेटतो ना स्नो, तसा स्नो सुद्धा खेळता येतो आपल्याला.
म्हणजे आपल्याला तिन्ही जागेवर खेळता येतं का?
नाही रे बाबा, प्रत्येकाचे वेगवेगळे तिकीट असतात. याचे 1400 की 1500 वॉटर पार्कचे मला माहित नाही आणि स्नो पार्कचे पण मला माहित नाही.
आणि अरे दीदी ऐक ना, आमच्या सर इथंच आणणार होते पण सरने नाही.
इथे इथे आणणार होते?
हो, सरने कॅन्सल केलं.
अरे मग भारी होत ना. हा तिकीट पण खूप जास्त आहे आणि एवढे छोटे मुलं आहे ना तिच्यावर बसत पण नाही. तर आता आम्ही सीएनजी भरायला थांबलो होतो, पण इथली ना लाईटच नाही, तर लाईट येईपर्यंत आहे ना आम्ही इकडून जेवण करून येणार आहे. आणि इकडे बघा ना किती गर्दी आहे, जोशी वडेवालेवर तर खूप सारी गर्दी आहे. आपण जिथं गर्दी नाही ना तिथं जाऊ, पाटील वडेवालेकडे जाऊ आपण. तर आता आमचा नाश्ता वगैरे झालेला आहे आणि आम्ही तिथे सीएनजी ला गाडी लावली होती ना, तिथे आम्हाला काही सीएनजी भेटला नाही, म्हणून आम्ही पुढे आलो आणि पुढे एक आम्हाला पेट्रोल पंप भेटला, तिथे आम्ही आता सीएनजी टाकून घेतलंय. तर आता आम्ही पोहोचलेलो आहे वरद विनायक गणपतीचं दर्शन घेण्यासाठी महडला आणि या साईडला आहे ना मंदिर आहे आणि इथे ना पूर्ण वस्ती आणि वस्तीमध्येच मंदिर, म्हणजे अजूनपर्यंत आम्हाला मंदिर दिसत नाहीये. हा ते बघा ते मंदिर आहे वाटतं.
मी सेकंड टाइम पण येणार आहे ट्रिपला.
हो का?
इथे येणार आहे का रे तुमची ट्रिप?
महड, ओझर, कोकण, कोकण अजून रायगड, शिवनेरी.
ओझर आणि महड आहे ना? बर बर, ठीक आहे ठीक आहे, जा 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 जा. ट्रिप मध्ये दाखव काय काय बघितलं तू, नंतर सांग. आता आपण पहिले दर्शन करून घेऊयात. सर्व दर्शन आहे ना आमचे एकदम शांततेत झाले होते, पण या मंदिरात आहे ना खूप गर्दी आहे. आम्हाला आहे ना यायला लेट झालं होतं. ऍक्च्युली आमच्या शेड्यूलच्या हिशोबाने ना आम्ही 1 तास लेट इथं पोहोचलेलो आहे. तर मंदिरामध्ये बरीच गर्दी होती, तरी पण आहे ना आमचे दर्शन एकदम छान आणि शांततेत झाले. आणि मेन म्हणजे या मंदिरामध्ये ना चरण स्पर्श दर्शन होतं, त्यामुळे एकदम भारी वाटलं. आता Rushi ना गाडीला हार बांधून घेतोय. त्याने ना मंदिरातून हार आणला होता ना.
गणपती बाप्पाला म्हणतो, गणपती बाप्पा विघ्न हरता असतो ना, तर आमच्या गाडीवर जे विघ्न येत आहे ना, टायर फुटतंय कधी काय होतंय, त्या सगळ्या विघ्नांचं हरण कर देवा आणि आशीर्वाद दे.
हा हा, ओके. वाव, किती सुंदर आहे ना हार. मस्त वाटतं गाडीला हार वगैरे बांधला की. तर आता गाडीला हार वगैरे लावलेला आहे आणि आता आहे ना इथे आम्हाला थोडेफार फोटोशूट आणि रील शूट करायचे आहे ना, त्यामुळे Rushi गाडी अशी आडवी लावून घेतोय.
तर आमच्या पप्पाला म्हटलं गाडी सावलीत घ्या म्हटलं, तर पप्पा फुल फॉर्म मध्ये आता. बापरे, विसरलेले दिसताय.
विसरले नाही ना हँडब्रेक?
हँडब्रेक खाली करा म्हणा. <laughs> पप्पा काय म्हणताय, क्लच कोणतं?
<laughs> क्लच कोणता आहे?
क्लच अलीकडचं आहे ना पप्पा, विसरले काय? गेअर टाका. हा
प्लस खाली करताय का?
हा
काचायला चक्का खाली गेले.
घेते का?
त्यांना जी ओपन करायची होती ना तीच नाही ओपन केली.
गाडी बंद करून टाकली, चालू गाडी बंद केली. हा नाही घेते बरोबर, घेतील,
तू बाजूला सरक रे भाऊ. तिकडे
घेते बरोबर, घेते बरोबर.
आईचा काय चालू इन्स्ट्रक्शन मागून पड्या दगड आहे काळ घ्या.
<laughs>
सरकार ऐकून चाललं जसं की.
पप्पापेक्षा गाडीत जास्त जीव आहे मम्मीचा.
तर वरद विनायक महाडच्या गणपतीचं दर्शन घेतलं आणि तिथून आम्ही थेऊरच्या चिंतामणीचं दर्शन घ्यायला निघालो होतो. आणि येताना ना आम्हाला इतके छान रस्ते लागले, मीन्स घाट लागला, एकदम सुंदर डोंगर वगैरे लागले. आणि मेन म्हणजे ना पुण्याची ट्रॅफिक लागली, ती खूप बोर झाली. इतका वेळ आमचा ट्रॅफिक मध्येच गेला. आणि त्यानंतर आहे ना आम्ही संकेतला सुद्धा पुण्यामध्ये सोडलं, कारण की तो बोलला की आता तुम्हाला परत उलटं यावं लागेल किंवा मग त्याला उलटं यावं लागेल.
खूप उलट सुलट झालं असतं. त्याच्यामुळे ना तो एका ठिकाणी उतरून गेला हडपसरला आणि तिथून आता आम्ही चाललोय थेऊरला. पण आम्हाला खूप जास्त भूक लागली होती म्हणून आम्ही एका हॉटेलवर थांबलेलो आहे. आता सर्व तर हॉटेलमध्ये गेलेले आहे, आता मी सुद्धा मध्ये जाते आणि आम्ही पोटभर जेवण करतो. एकदा हॉटेलला थांबलो होतो पण ना इथे पप्पा बोलले की हॉटेल चांगली नाही एवढी, मीन्स इथे ना ड्रिंक वगैरे करत होते. सो आता आहे ना आम्ही पुढे जाऊ आणि पुढे एखाद्या हॉटेलवर थांबू. थोडं समोर आलो आणि आम्हाला अजून एक हॉटेल भेटले. होप सो इथे तर आहे ना जेवण चांगलं भेटलं पाहिजे. भारी वाटते, मस्त मोठी हॉटेल वाटते, जेवणाची उत्तम सोय, फास्ट फूड वगैरे सर्वच आहे. आता आम्ही इथेच जेवण करणार आहे. काय काय ऑर्डर दिलं रे?
बैंगन मसाला, पनीर मसाला, व्हेज मंचुरियन, दाल आणि राईस.
ओके, पोळ्या?
पोळ्यानी तंदूर रोटी.
ओके. मंचुरियन आलेले आणि सगळे बघा ना कसे भिडले. पप्पाला नाही खायचंय, भूक नाहीये काय, कोणत्या विचारात आहे नेमकं? नाही का?
पप्पाला वाटतं खाल्ले का पैसे वाढते.
<laughs> भाजी पोळी खायची त्यांना, म्हणते भूक वाचवून ठेवताय. आता आम्ही पोहोचलेलो आहे थेऊरच्या चिंतामणी गणपतीचं दर्शन घेण्यासाठी आणि इथे बघ छोट्या छोट्या मुलांना खेळायला मस्त गाड्या वगैरे पण आहे. आणि आता इथे ना पार्किंगची पण सोय होती, सो पार्किंग पण केलेली आहे. आता आम्ही जाऊन पहिले दर्शन घेणार आहे.
तिथे ती छोटी गाडी खेळू का?
गाडी या साईडला पार्क केलेली आहे. चलो
10 रुपये, 10 रुपये.
सगळे ब्लॉक.
तू मोठा आहे पण तुझ्यासाठी नाही ती, तू मोठ्या गाडीत बस.
जाऊ दे, जाऊ दे, मी झालो छोटा आता. नाही झालो आताच मोठा.
झाला छोटा, त्या मोठ्या गाडीत बसतोय ना इतक्या वेळचा, तरी पण या गाडीत बसायचंच आहे अजून.
त्या गाडीचा क्रेज नाही, ह्या गाडीचा सगळ्यात जास्त क्रेज आहे, कारण की लहानपणापासून आपण खेळत आलोय.
हो का?
इथंच जरा गर्दी दिसते, बाकी ठिकाणी एवढी गर्दी नव्हती.
गर्दी असली तर चालतं, फक्त नीट दर्शन झालं पाहिजे.
आरोही ना पाठीमागं मस्त झोपून राहिलेली आहे, तिला काहीच टेन्शन नाही तिच्या ब्लॉगचं. सो तिचा Vlog मी करतोय. तर आम्ही ना शिक्रापूर पासून मध्ये आलेलो आहे आणि हा मधला रस्ता लागलेला आहे. रस्ता ना एकदम शांत आहे आणि ट्रॅफिक नाही आहे. थोडासा कच्चा आहे, कच्चा रस्ता किती पण चालतो मला, पण ट्रॅफिक नको, कारण ते गिअर टाकून टाकून क्लच ब्रेक सगळं डोकं आउट होऊन जातं माझं. जास्त गाडी थांबली ना की मग लय बोर होतं. अशी कंटिन्यू हळूहळू का होत नाही, चालत राहिली पाहिजे.
रस्त्यात आम्हाला मेडिकल दिसलं होतं ना, तर मेडिकल मधून आहे ना मी इयर ड्रॉप घेतलेला आहे, जो की पप्पांना हवा होता, आणि एक कप सिरप घेतलेलं आहे, ते की Rushi ला पण पाहिजे होतं आणि मला पण घ्यायचंय, कारण की मला पण खूप खोकला येतोय आज. हे समोर काय आहे Rushi?
नारायणगावची कमान वाटतं, इथून नारायणगाव वाटतं मध्ये.
सो गाईज, तर आता आम्ही पोहोचलेले आहे लेण्याद्रीला आणि समोर बघा ना, हे बघा ही जी लेणी दिसते ना, यामध्ये गणपतीचं मंदिर पण आहे आणि या मंदिराला आहे ना चढून जावं लागतं. इतकं सुंदर मंदिर आहे ना हे पण, आणि इथलं वातावरण पण खूप छान आहे. सर्वात आधी ना इथे राहण्याची सोय वगैरे बघताय, Rushi आणि पप्पा गेलेले आहे आता भक्त निवासमध्ये, कारण की इथे हॉटेल वगैरे पण नाही, दूर दूरपर्यंत हॉटेल नाही. आता इथे तरी रूम भेटले पाहिजे, अवेलेबल पाहिजे रूम, म्हणजे ना आम्ही इथे स्टे करू शकू. तर होप सो इथे ना रूम भेटून जायला पाहिजे, म्हणजे की आम्ही आराम करू शकू. इथे भक्त निवास मध्ये ना आम्हाला रूम वगैरे भेटलेली आणि इथली रूम आहे ना इतकी भारी ना, एकदम लक्झरी आहे, मस्त लाईट वगैरे बघा ना किती भारी वाटतंय. वाव, ते गणपती बाप्पाचे फ्रेम किती सुंदर दिसते ना, एकदमच भारी आहे रूम. Rushi, लाईट वगैरे बघ ना, कसले भारी आहे बघ ना तिकडे, किती मस्त आहे ना.
इंटेरियरच्या आयडिया घेऊन टाका.
जसं आपलं घरातली जशी बेडरूम असते तेच आहे. हे भारी ना, असं मस्त सेक्शन केलेलं आहे, भारी.
आणि पप्पा इतके तुम्ही माझ्या ब्लॉग मध्ये सांगतो.
Vlog आपण या ठिकाणी एंड करूयात. I hope तुम्हाला Vlog आवडला असेल. Vlog आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर नक्की करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात नेक्स्ट Vlog मध्ये, तोपर्यंत bye.
I'm falling fast, sitting here praying that this night's gonna last. You got it all on tap, I'm loving you.